जे एज्युकेटेड लोक आहेत, जे सज्जन लोक आहेत, त्यांचे अनेकांचे फोन येतात की याच्यावरती योग्य तोडगा झाला पाहिजे. आणि हा निर्णय ज्यांनी कोणी घेतलेला आहे, ज्यांनी भाग पाडलेला आहे हा निर्णय घ्यायला, आणि ज्या विषयासाठी हा खरं निर्णय झालेला आहे त्याचं कारण जर असेल तर येणारी विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना जागा दाखवायची. आता काल परवापासून ऐकायला येत आहे की आम्ही सर्वजण नगर परिषदेच्या बाजूने होतो, तर मी आज या ठिकाणी जाहीर सांगतो की जी मीटिंग त्या ठिकाणी लावलेली होती सोनामंगल कार्यालयामध्ये, ती मीटिंग आता टॅक्स कमी करण्यासंदर्भात आली होती. आणि या ठिकाणी जे सगळेजण नेते मंडळी, तुमच्या सर्वांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या प्रत्येकाचं त्या ठिकाणी सांगणं होतं की त्या टॅक्स कमी करण्यासाठी जो हवा तो निर्णय सगळ्यांनी एकत्र येऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे. आणि प्रत्येकाची मुलाखत जर तुम्ही व्यवस्थित पाहिली तर त्या प्रत्येकाच्या मुलाखतीमध्ये फक्त टॅक्स कमी संदर्भामध्ये चर्चा करण्यात.